मित्रांनो, बिग बॉस मराठीच्या घरातनं आज SHOKING Eviction होण्याची शक्यता आहे. मित्रांनो, चार सदस्य हे या आठवड्यात बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले होते. यामध्ये सूरज दादा चव्हाण, अभिजित दादा सावंत, त्यानंतर योगिताताई चव्हाण आणि निखिल दामले असे चार स्पर्धक हे या आठवड्यात घराबाहेर जाण्यासाठी नॉमिनेट झाले होते. आता वोटिंग ट्रेंड बघितले तर यामध्ये सूरजला खूप सारे वोट मिळाले होते, तो पहिल्या क्रमांकावर होता. यानंतर अभिजित दादा सावंत हा दुसऱ्या क्रमांकावर होता, योगिताताई चव्हाण ही तिसऱ्या क्रमांकावर होती आणि निखिल दामले हा चौथ्या क्रमांकावरती होता. आता हे जे काही वोटिंग ट्रेंड पाहिले तर याच्यामध्ये नक्कीच असं दिसते की निखिल दामलेच हा बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर जाईल असं वाटत होतं ना. मित्रांनो, अशी बातमी मिळते की या आठवड्यात एक नव्हे तर दोन कंटेस्टंट बिग बॉस मराठीच्या घराबाहेर जाणार आहेत. आता ते कोणते कंटेस्टंट असतील हे तुम्ही आता गेस केलं असेल. तर मित्रांनो, निखिल दामले हा पहिला सदस्य आहे की जो बिग बॉस मराठीच्या घरातनं बाहेर गेलेला आहे. पण यासोबतच योगिताताई चव्हाण ही सुद्धा बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेली अशी बातमी मिळते. आता या बातमीमध्ये किती तथ्य आहे हे आपल्याला आज भाऊच्या धक्क्यावरतीच कळेल. परंतु दोन सदस्य हे बिग बॉस मराठीच्या घराबाहेर गेलेत. बघा, गेल्या आठवड्यामध्ये आनंद साजरा करण्याच्या नादामध्ये कलर्स मराठीने एलिमिनेशन केलं नाही, इव्हिक्शन केलं नाही, त्यामुळे एक सदस्य तिथे सेफ झाला, परंतु ती भरपाई इथे काढलेली आहे आणि एकाच वेळी दोन सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर गेलेत. निखिल हा बिग बॉसच्या घराबाहेर जाणारच होता, पण योगिता चव्हाण ज्या पद्धतीने सांगत होती की मला बिग बॉसच्या घरामध्ये थांबायचं नाही, तर कदाचित त्यासाठी सुद्धा असेल योगिताला बाहेर काढलं असेल. आता माहिती नाही नेमकं कारण काय आहे दोन सदस्यांना एकत्र बाहेर करण्याचं. बघू आता ते आपल्याला कळेलच. जर दोन सदस्य बिग बॉसच्या घराबाहेर या आठवड्यात म्हणजे आज भाऊच्या धक्क्यावरनं गेले असतील तर मग एका सदस्याची एंट्री होऊ शकते as a wild card contestant. आता तो वाईल्ड कार्ड कंटेस्टंट कोण असेल हे माहिती नाही, पण सध्या तरी अशी माहिती मिळते की दोन सदस्य हे बिग बॉसच्या घराबाहेर गेलेत. सोशल मीडियावरनं ही माहिती येते, काय सत्य आहे ते आपल्याला आज भाऊच्या धक्क्यावरच कळेल. तुम्हाला काय वाटतं, जर दोन सदस्य गेले असतील तर खरंच हे जे एलिमिनेशन झाले याविषयी तुमचं काय मत आहे? आणि एक सदस्य जर गेला असता तर तो सदस्य कोण असता असं तुम्हाला वाटतं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.